त्यामुळे आज चाळीसगावच्या वतीनं साहेबांना आपला विश्वास नाही तर वचन द्यायचंय की साहेब, आपण जी काही जबाबदारी आमच्या शिवसैनिकांच्या खांद्यावर द्याल त्या जबाबदारीत यत्किंचितही आमचा खानदेश मागे राहणार नाही. हा विश्वास आणि वचन साहेबांना आपल्याला द्यायचं. कारण हातामध्ये क्रांतीचं प्रतीक, हाती मशाल घेऊन आपल्याला क्रांती करायची गरज आली. साहेब, खेद याचा वाटतो, कालची बदलापूरची घटना असेल किंवा मग पश्चिम बंगालमधल्या कलकत्त्याची घटना असेल, पण यापेक्षा वाईट की भाजपाचे नेते गिरीश महाजन मागच्या वर्षामध्ये सांगत होते शहादाला की दारूची विक्री होत नसेल तर महिलांचे फोटो लावा. असे गिरीश महाजन पुढच्या आठवड्यात आता मोदींना बोलवत आहेत आणि लखपती दिदी करायला निघाले ते गिरीश महाजन. म्हणजे महिलांचा पहिले आदर सन्मान करायला शिका. महिलांच्या संदर्भात तुमच्या तोंडून असं वाक्य येऊच कसं शकतं आणि अशा भाजपाला आपण दारात उभंच कसं करू शकतो, हा पण विचार आपल्या शिवसैनिकांनी केला पाहिजे. हा पण लक्षात घ्या. ज्याच्या मनात संस्कार नसतील, ज्याच्या अंतःकरणात स्त्री माता भगिनीविषयी चांगली भावना नसेल, तो राज्यकर्ता राजकारणामध्ये त्या ठिकाणी टिकू शकत नाही. ही पण आपल्याला जबाबदारी सगळ्यांना पार पडायची, हे पण लक्षामध्ये घ्या. आणि म्हणून आज राऊत साहेबांच्या उपस्थितीमध्ये साहेब, आम्ही विश्वास तुम्हाला देतो, भगव्या सप्त्यामध्ये शिवसेना स्थापनेपासून तर आज तागायचा जेवढा शिवसेना परिवार होता त्या सगळ्यांचा सन्मान करत प्रेरणा घेण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी केला. नसेल तर वारसदार त्यांना बोलून त्यांचा सन्मान करून सत्कार करत तालुक्यातल्या सामाजिक, शैक्षणिक वेगवेगळ्या कामात काम करणाऱ्या संस्थांना आपण गौरव पुरस्कार संजय सावंत साहेबांच्या हातून देऊन चांगल्या काम करणाऱ्या संस्थांच्या मागे शिवसेना आहे हा विश्वास केवळ बोलून नाही तर कृतीने आपण तयार केला. आज मला आपल्या सगळ्यांच्या वतीनं राऊत साहेबांना सांगायला आवडेल की साहेब, ही शिवसैनिक अशा आंदोलनात उतरले की ज्या आंदोलनातून 1 लाख क्विंटल ज्वारी खरेदी करायला भाग पाडलं प्रशासनाला, असं आंदोलन झालं. म्हणजे पंतप्रधान म्हणतात साहेब की आंतरराष्ट्रीय तृणधान्य वर्ष साजरं करा. भावांनो, लक्षात घ्या भाजपाची नीती. म्हणजे पंतप्रधान म्हणतात आंतरराष्ट्रीय तृणधान्य वर्ष म्हणजे ज्वारी लावा, बाजरी लावा, बरोबर आहे, सोयाबीन लावा, पण विकत कोणी घ्यायची? विकत घ्यायची याची बोंब नाही. पंजाब आणि हरियाणातलं 100% धान्य सरकार खरेदी करतं, पण माझ्या महाराष्ट्रातलं 25% धान्य खरेदी केलं पाहिजे हे धोरण असताना केवळ 5% ज्वारी खरेदी करून त्यांनी कुलूप लावलं होतं. ते कुलूप उघडून 1 लाख क्विंटल ज्वारी खरेदी करायला शिवसेनेने आणि महाविकास आघाडीने भाग पाडलं, हे पण शेतकऱ्यांना आपल्याला सांगावं लागेल. आज ज्वारी जी 1000 रुपये कमी भावाने विकली जाणार होती, तिला आता 1000 रुपयाचा मोबदला शिवसेनेच्या आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून मिळतोय. हे आपल्या आंदोलनाचं यश आहे. आपण या भाजपवाल्यांसारखे बेगडी प्रेम करत नाही शेतकऱ्यांवर. आपण शेतकऱ्यांच्या मागे शिवसेना कशी आहे लक्षामध्ये तुम्ही घ्या, हे आपल्याला सांगावं लागणार आहे. राऊत साहेब, आम्ही अजून दुसरं आंदोलन केलं की आज दूध संघाचे चेअरमन इथले आमदार आहेत, जळगाव जिल्हा दूध संघाचे. दूध आणि चाळीसगाव हे अतूट नातं आहे, आज मी तुम्हाला सांगितलं हिरापूर रोडला. आणि दूध धवल क्रांतीकडे आमच्या तालुक्याची ओळख असताना ज्याच्या घरी गाय नाही, म्हैस नाही, डेअरी नाही, असा एक मुजोर त्या ठिकाणी दूध संघाचा चेअरमन करून 25,000 दूध उत्पादकांना अनुदानापासून वंचित ठेवण्याचं पाप हे दूध संघाचे चेअरमन करताय का नाही, हे पण सांगा, लक्षामध्ये घ्या. करताय का नाही? अनुदान मिळतंय का कोणाला दुधाचं? मग आमच्या सकाळी 4ला उठून दूध काढायचं, पोटाच्या त्या ठिकाणी चिंता घेऊन मुलाला खाऊ पिऊ घालायचं आणि परंतु माझ्या गाय, बैल, म्हैस माझी ती खरी धन आहे, तिला जपलं पाहिजे. आणि अशा दूध उत्पादकांचा घाम जर कोणी त्या ठिकाणी आपला जर त्या ठिकाणी चोरत असेल तर या घाम चोरणाऱ्यांपासून पण आपण आता सावध राहून त्यांना जागा दाखवली पाहिजे. ज्वारीला भाव नाही साहेब. देवेंद्र फडणवीस हे आमच्या जिल्ह्यात आले लोकसभेत, जळगावला फॉर्म भरायला आले, पाचोऱ्याला आले. अस्मिताताई आले होते कधी पाचोऱ्याला? राजूदादा काय सांगितलं त्यांनी की कपाशीला भावांतर योजना देईल, बोलले का नाही? देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की कपाशीला भावांतर देईल, मात्र दुसऱ्या दिवशी अजित पवार म्हणे अनुदान देऊ, ते शिंदे म्हणे मदत देऊ आणि देवेंद्र फडणवीस म्हणे आम्ही भावांतर योजना देऊ. म्हणजे या तिघांचा एका सुरात नाहीये. एक म्हणतो जनगण, एक म्हणतो वंदे मातरम, एक म्हणतो सारे जहां से अच्छा. यांचा तमाशा चालवला यांनी. आणि दुर्दैवाने या देवेंद्र फडणवीसांनी ज्या 5-5 हजारच्या सभेत सांगितलं की भावांतर म्हणजे काय, भावातलं अंतर, 6,000 भाव होता, आम्हाला 8,000 पाहिजे होता, आम्हाला 2,000 रुपये क्विंटलला पाहिजे होते. एकरी 5 जरी पकडलं तर 10,000, 1 हेक्टर म्हणजे 2.5 एकर पकडलं तर 25,000 पाहिजे होते. यांनी 5,000 रुपये मदत फेकून मारली, म्हणजे क्विंटलला 200 रुपये. रोजगार हमीची सुद्धा मजुरी आज 473 रुपये आहे. म्हणजे रोजगार हमीच्या मजुरापेक्षा कमी किंमत आमच्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांची करणार असाल तर या भाजपाला आता तरी आपण जागा दाखवणार का नाही? आणि तो राऊत साहेबांना आपल्याला शब्द द्यायचा आहे की कापूस, दूध, ज्वारी उत्पादकांचा जर छळ करत असेल तर या भाजपाला आता शिवसेना जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे वचन आपल्याला साहेबांना द्यायचं आहे. देवेंद्र फडणवीसांचं नाव देवेंद्र फसवणीस जे केलंय साहेब, तुम्ही एकदम बरोबर केलंय, फसवतायत.
का खोटं बोलताय, का भावनेशी खेळताय? आज साहेब आमचा तालुका कुठल्याही पद्धतीने जातीपातीमध्ये कुठलाही भेद नव्हता. या भाजपाने मराठा ओबीसी मध्ये वाद लावला. आमच्या तालुक्यात आदिवासी धनगर गुन्हा गोविंदाने राहतात, त्यांच्यामध्ये मतभेद करण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून आज आपल्याला शिवसेनेची मशाल यासाठी आहे की एक असा तरुण होता की ज्याने खांद्यावर भगवा घेतला, मुंबईमध्ये शिवसैनिकांना घेऊन मराठी माणसांसाठी काम करायला सुरुवात केली. कधी सत्ता येईल का येत नाही माहित नाही. भगवा सप्ताहाचा जेव्हा मी अभ्यास केला तेव्हा माझ्या लक्षामध्ये आलं की त्या काळामध्ये एक बाळ ठाकरे नावाचा एक तरुण असा होता की ज्यांनी वादळ उभं केलं आणि महाराष्ट्रात शिवशाही आणली. महाराष्ट्रात अन्याय जिथे होत असेल तिथे शिवसेना धावून गेली, जिथे अत्याचार होते तिथे शिवसेना धावून गेली आणि त्यांनी देखील हातामध्ये मशाल आणि भगवा घेऊन क्रांती केली होती. आणि आता सुद्धा आपल्याला आता परत भगवा घेऊन क्रांती करण्याचा शब्द साहेबांना आपल्याला द्यायचा आहे. आणि म्हणून जर भगवा सप्ताहाच्या निमित्ताने भगवामय तालुका आम्ही सगळ्या करून आज आपल्याला या कार्यक्रमातून विश्वास देतो की जो विश्वास, जी काही जबाबदारी आपण द्याल, आम्ही सगळे महाविकास आघाडीचे सर्व घटक सोबत घेऊन आम्ही प्रामाणिकपणे त्या विश्वासाला कदापि तडा जाणार नाही या पद्धतीने काम करू. आज साहेबांना पुन्हा एकदा विश्वास देतो, साहेब ही चाळीसगाव म्हणजे अशी भूमी आहे की गिरणा आणि मन्याडचं खोरं आहे. गिरणा ही आमची केवळ नदी नाही, ती आमची माता आहे. या गिरणामुळे आज माझ्यासारखा 40 किलोमीटर चाळीसगाव दूर असलेला दरेगाव लोंढ्याचा सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा इंजिनियर होऊ शकला. जर गिरणा नसती, माझ्या डाव्या कालव्याला पाणी नसतं तर मी शिकू नसतो शकलो. माझ्यासारखे शेकडो तरुण, शेकडो शेतकरी, हजारो शेतकरी आज गिरणेमुळे आपण जिवंत होतो. परंतु दुर्दैवाने 40 किलोमीटर लांब तापी 12 महिने वाहते, गोदावरी 12 महिने वाहते, मात्र गिरणा आमचं अतितुटीचं खोरं, ज्याला नारपारचं पाणी आलं पाहिजे ते पाणी सुद्धा भाजपावाल्यांनी गुजरातला देण्याचं काम केलं, हे पण आपण लक्षामध्ये घ्या. आणि म्हणून आज या शिवसैनिक संवादाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी आपल्याला विनंती करेन की साहेबांनी जी काही जबाबदारी आपल्याला दिली त्यासाठी आपल्याला 90 दिवस वाहून घ्यायचे. मी तुम्हाला विश्वास देतो साहेब, यांना सांगितलं होतं आम्ही की आपण एक कार्यालय सुरू करू ज्या कार्यालयामध्ये 5 दूत असतील. एक ग्राम विकास दूत, कुणाला शौचालय मिळत नाही, कुणाला घरकुल मिळत नाही, कोणत्या ग्रामपंचायत वित्त आयोगाचा निधी खर्च होत नाही, मग त्यासाठी ग्राम दूत आपला कार्यालयामध्ये उपलब्ध असेल. एक महसूल दूत, कसं आमचं विधवा महिलांचं मानधन मिळत नाही, कसं ज्येष्ठ नागरिकांचा श्रावणबाळाचा पगार मिळत नाही, कसं रेशन कार्ड मिळत नाही, कसं विभक्त होत नाही, तो महसूल दूत त्या ठिकाणी असेल. एक आरोग्य दूत, की जो आरोग्य दूत मग अँब्युलन्स असू द्या, दवाखाना असू द्या, 24 तास, 24 तास बोलतो मी तुम्हाला, 12 तास, 24 तास शिवसेनेच्या कार्यालयामध्ये आता आरोग्य दूत त्या ठिकाणी असेल आणि तो चाळीसगाव तालुक्यातल्या शिवसैनिकांच्या बरोबरीने समाजातल्या आरोग्याची जिथे जिथे समस्या असेल, ज्याला ज्याला गरज असेल त्यासाठी काम करेल. आणि एक नारी दूत की महिलांना मग बचत गटाचं कर्ज असेल, महिलांसाठी सशक्तीकरणाचं असेल, वेगवेगळ्या पद्धतीने आज महिलांच्यासाठी काम करणारं दूत त्या ठिकाणी असेल, असं कार्यालयाचा शुभारंभ आज संजय राऊत साहेबांच्या की जेवढं पवित्र भावनेने राजकारणामध्ये स्वाभिमान जोपासावा, कसा जोपासावा याचं उदाहरण ज्यांनी दिलं, असे संजय राऊत साहेबांच्या हस्ते आपल्या कार्यालयाचं उद्घाटन पण आज त्या ठिकाणी झालंय. आपल्या सगळ्यांच्या वतीने साहेबांचं स्वागत करून साहेब विश्वास देतो की पूर्ण जळगाव जिल्हा जे जे तुम्ही जबाबदारी द्याल ती आम्ही घेऊन, मशाल हातामध्ये घेऊन, महाविकास आघाडीला विश्वास देऊन ताकदीने या महाराष्ट्राचं सरकार उलटवायला चाळीसगाव आणि खानदेशा मागे राहणार नाही हे वचन आपल्याला देतो आणि थांबतो. धन्यवाद.